या असंघटित आणि शासन सगळ्यांपर्यंत नाही पोहोचू शकत, त्यासाठी IGM किंवा इतर NGOs राहतात जे फील्डवर काम करतात, त्यांची आवश्यकता असते. कारण की असंघटित क्षेत्रातले लोकसुद्धा हे समाजाचा घटक असतात आणि त्या घटकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी, त्यांच्यावर होणारे अन्याय दूर करण्यासाठी आपल्याला अनेक लोकांची मदत लागते. तसं SOP तयार केलेली आहे आणि अटेंडन्स कार्ड तयार केलेलं आहे. ती महाराष्ट्रात आजपर्यंत कुठे तयार नाही झालेली आहे SOP आणि अटेंडन्स कार्ड.
वसतिगृह आहे, 206 हंगामी वसतिगृहाला मंजुरी दिली आणि सगळीकडे चालतो. मी स्वतः सांगतोय की ज्या ज्या ठिकाणी लाभार्थी आहेत आणि ते लाभापासून वंचित होणार नाहीत अशी काळजी घ्या. पेपरला बातम्या दिल्या त्या त्या अनुषंगाने बाबा आमच्याकडून काही सुटले असतील, तुम्हाला असे काही दिसून आले विद्यार्थी या गावातले काही पालक ऊस तोडायला गेलेले आहेत आणि त्यांचे एक 20 विद्यार्थी या ठिकाणी आहेत, लगेच मला सांगा, आम्ही तत्काळ त्या ठिकाणी वसतिगृह सुरू करू. आज 21,000 विद्यार्थ्यांची टार्गेट आमच्याकडे आहे, तेवढे विद्यार्थी लाभ घेतात. परंतु योजना कशी सर, ही लवचिक आहे. उदाहरणार्थ ही 6 महिने चालती योजना. आई वडील समजा कोल्हापूरहून आले किंवा भालकीवरून आले किंवा कुठं दुसऱ्या गावाहून आले तर लेकरं लहान असतात, लगेच त्या आईसोबत रडतात आणि निघून जातात. मग अशा प्रसंगी काय होतंय, काही लेकरं यांना दिसतात उसाच्या फडामध्ये, मग पेपरला मोठी बातमी येते की विद्यार्थी कोल्हापुरात, बीडमध्ये, बीडचे विद्यार्थी कोल्हापूरमध्ये आहेत वगैरे. पण त्याच्या अनुषंगाने संख्या एवढी मोठी असते सर आणि मनुष्यबळ आपलं थोडंफार कमीच असतं. मग NGO आणि आम्ही दोघांनी मिळून जे काम केलं तर 100% विद्यार्थी शिक्षणाच्या प्रवाहात राहतात. तुम्ही आम्हाला मदत करा, आम्ही तुम्हाला मदत करू. दोघांच्या संयुक्त विद्यमाने 100% विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आपण कायम टिकवतो आणि आम्ही करतो काम.
आम्ही पण असंच म्हणतो की आम्ही तुमच्या सोबत आहोत, आम्हाला शासनाने सहकार्य करावं आणि जे ऊसतोड कामगारांची मुलं मुली फडामध्ये आहेत ते फडात जाऊ नये, हॉस्टेलमध्ये असावेत किंवा तात्पुरत्या वसतिगृहात असावेत.
इथं एवढ्या चांगल्या योजना आहेत, मी एवढ्या बीड जिल्ह्यामध्ये
सगळ्याच्या सगळ्या चालू नाहीयेत सर, सगळ्याच्या सगळ्या चालू नाहीयेत.
तरी पण सांगा, मला मदत करतो पूर्ण 100% चालू.
मी मनीषा तोकले, महिला ऊसतोड कामगार संघटनेची अध्यक्ष आहे आणि मी बऱ्याच वर्षापासून बीड जिल्ह्यामध्ये महिलांबरोबर, ऊसतोड कामगारांबरोबर काम करते. परवाच कवडगाव परिसरामधले मी फडावर जाऊन आले आहे, तिथे विद्यार्थी आहेत. असं नाहीये की एकदमच संपले, म्हणजे असं वातावरण नका बनवू की सगळंच अलबेल आहे. काही आहे, काही सुरू झाले, आम्ही मान्य करतो, पण एकदम सगळे विषय संपलेत असं नाही झालेलं.
तरी पण सांगा साहेब पूर्ण.
हा,
तुमच्याकडे जर स्टुडंट असेल, जसं एक केजला कुठेतरी आम्ही आमच्या लिगल एडच्या ह्याच्यात आमच्या एका वर्कशॉपमध्ये आम्हाला असं दिसून आलं केजला की काहीतरी 20 की 21 शाळाबाह्य मुलं होते.
शाळा आहे सर.
तर त्यात मी त्यांना CO सोबत, जिल्हा परिषद जीवने साहेबांसोबत पत्रव्यवहार केला आणि त्या मुलांच्या शिक्षणाची व्यवस्था केली आहे. तर तुमच्याकडे जर असे काही विद्यार्थी असेल तर तुम्ही साहेबांना सांगा,
हो सर.
नक्की सर, मी रात्रीच काठवड्याला मीटिंग घेऊन आले. ऊसतोड कामगार महिलांचे जे राहिलेले मुलं आहेत त्यांच्याबरोबर बैठक घेतली, त्यांच्या पालकांसोबत, आजीसोबत ते मुलं आहेत, आजोबांसोबत. आता गावात काम करायला जावं लागतं ऊसतोड कामगारांच्या राहिलेल्या गावाकडच्या म्हाताऱ्या माणसांना सुद्धा शेतात काम करा, कापूस वेचणी चालू आहे, हे सगळं करावं लागतं. कामगार आजही काठवड्यामध्ये त्यांची मुलं 20-25 मुलं सापडतील सर. मी त्यांच्याबरोबर रात्रीच बैठक घेतलेली आहे.
लगेच घेऊ सर. तुम्ही आणि आम्ही दोघं मिळून करू.
Okay, yes yes,
एकमेकांचे कॉन्टॅक्ट नंबर शेअर करा आणि एकमेकांना कॉर्डिनेट करा.
आणि करू 100% सर, पूर्ण 100% विद्यार्थी होत सर.
कारण काय राहतं आपसात जर समन्वय जर नसलं, कॉर्डिनेशन समन्वय जर नसला ना आपसात, तर मग असे
okay, thank you.
नाही
प्रॉब्लेम्स येणार. आणि त्यांचं म्हणणं बरोबर आहे की मी म्हटलं माझं ओपिनियन आहे की शासन सगळ्या ठिकाणी नाही पोचू शकत, त्यासाठी फील्डमध्ये काम करणारे NGOs पाहिजे आणि NGOsमध्ये आणि गव्हर्नमेंट डिपार्टमेंटमध्ये कॉर्डिनेशन पाहिजे असतं.
आणि आम्ही ना गेल्या बऱ्याच वर्षापासून कलेक्टर साहेबांसोबत, सिव्हिल सर्जन थोरात सर आहेत, विधी प्राधिकरण आहेत, यांच्यासोबत राहून काम करतोय.
सर, आम्ही पूर्ण सहकार्य करू.
आम्हाला त्यांची मदत हवी आहे. त्यांच्याशिवाय असंघटित क्षेत्रातील कामगारांना आणि त्यांच्या पाल्यांना त्या ज्या सगळ्या सोयी आहेत, सुविधा आहेत आणि स्पेशली डेव्हलपमेंटची न्याय आहे तो मिळणार नाही. हे सरकारने आमच्यासारख्या संस्था, कार्यकर्ते, संघटना एकत्र येऊन जोपर्यंत करत नाही तोपर्यंत होत नाही. म्हणून आम्ही सरकारसोबत कामाचा नेहमी आग्रह धरतो.
बरोबर आहे तुमचं. आणि तुमच्या जे स्कीम्स राहतात ना, तुमचे ग्रामसेवक, तलाठी, पोलीस पाटील हे ग्रासरूटवर काम करतात आणि यांना गावातली इत्थंभूत माहिती असते. आणि ही सिस्टीम आजपासून नाही आहे, ही सिस्टीम लॉर्ड कॉर्नवॉलिसने 1860पासून सुरू केलेली आहे, फार खोलपर्यंत गेलेली सिस्टीम आहे ही.
बरोबर सर.
तर तुम्ही तुमच्या ज्या स्कीम्स राहतात, जसं आम्ही आता काही बोर्ड्स तयार केले नालसाचे, ते बोर्ड आम्ही प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये आणि जिथे लोक राहतात तिथे लावणार. तर तुम्ही तुमच्या ज्या योजना राहतात तर तुमचेच लोक आहेत सगळे, हे गव्हर्नमेंट सर्वंटच आहे सगळे, यांच्यामार्फत तुमच्या योजना ग्रासरूटपर्यंत प्रसारित करा आणि जास्तीत जास्त यांना मुलांना मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न करा. मुख्य प्रवाह म्हणजे शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचा प्रयत्न करा.
आणतो
आणि यावर्षी सर हेल्थ डिपार्टमेंटनी, DHO ऑफिसने आमच्या ऊसतोड कामगार महिलांना ज्या आम्ही त्यांना आरोग्याचं ट्रेनिंग दिले त्याच्यासाठी औषधं सुद्धा दिलेली आहेत. सरकारने दिली औषधं आणि ती औषधं जवळपास टोळीमध्ये ज्या आमच्या महिला आहेत तिथं काम करतात आणि जवळपास एका टोळीतले 1 ते 1.5 लाख रुपयाची बचत होते, याचा आम्ही स्टडी सुद्धा केलेला आहे. तर जिथं होतं तिथं आम्ही हो म्हणतोय सर, आणि त्यांची मदतही घेतो. आणि DHO सरांनी, जिल्हा आरोग्य यंत्रणेने आम्हाला औषधं देऊन आणि वारंवार ह्या सगळ्या गोष्टी करून मदत पण केलेली आहे.
खूप खूप धन्यवाद शिक्षण विभागाचे, त्यांनी चांगल्या प्रकारचं काम सुरू केलं आहे. परंतु सरांना वाईट वाटलं तरी कुठंतरी मांडणं गरजेचं आहे. हो, यानंतर
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551000100.
जिथं 10 मुलं आहेत, 5 मुलं आहेत, 8 मुलं आहेत, 15 मुलं आहेत, त्या मुलांना सुद्धा तात्पुरतं वसतिगृहाची सुविधा मिळाली पाहिजे आणि प्रत्येक गावात मिळाली पाहिजे असा आमचं म्हणणं आहे. कारण एक मुलंही शिक्षणापासून वंचित आणि सुविधापासून वंचित राहता कामा नये, कारण एक मुलाचं पूर्ण आयुष्य ह्या सगळ्या सुविधा आणि योजनांवरती डिपेंड आहे.
वेठबिगारी कायदा 1973 पासून आपल्या भारतामध्ये आहे, परंतु अजूनही वेठबिगार या बीड जिल्ह्यामध्ये नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये सापडतात. तर जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, जिल्हा सत्र न्यायालय बीडच्या वतीने या ठिकाणी एक स्पेशल सेल स्थापन झालेला आहे, जे की असंघटित कामगारांसाठी त्यांच्यामध्ये जनजागृती निर्माण करणे व वेठबिगारीतून त्यांची मुक्तता करणे. जर अशा काही केसेस आढळून आल्या तर विशेष सेल जो आहे त्या ठिकाणी जाऊन त्या मजुरांना न्याय मिळवून देण्याचं काम करतो. तर या वर्षभरामध्ये 2024मध्ये 8 वेठबिगार व बालकामगार यांना मुक्तता मिळवून दिलेली आहे व त्यांना त्यांचं जे मूळ प्रवाह आहे, मुलांचा शिक्षणाचा मूळ प्रवाह व जे कामगार आहेत तर त्यांना आपल्या मूळ प्रवाहात किंवा त्यांना रोजगार मिळवून देणे यासाठी आजची कार्यशाळा आयोजित करण्यात आलेली होती. त्याचा हा उद्देश होता की सर्व नागरिकांना वेठबिगारी कायदा माहीत व्हावा व कुणी जर वेठबिगार असेल तर त्याच्यातून त्याची सोडवणूक करण्यासाठी प्रत्येक नागरिकाने यामध्ये प्रयत्न करावा, यासाठी या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.